हॅलो नमस्कार, तुम्ही इथं बघू शकता दोन दिवसापासून तब्येत काही बरी नव्हती, तरी पण मी इतकी छान भाजी बनवली आणि शेवटी तिनं गेली वा शेवटी ती आज ती नशिबातच नव्हती. एवढी छान भाजी बनवून पण आज बघू शकता काय चालू आहे. ते इथं सर्व गॅसवरती लगे काहीच भाजी उरली नाही, काहीच नाही. आणि पूर्ण गॅसवर किचन ओट्यावर मा प पलीकडच्या साईडनं सर्व पडलेली. मी तुम्हाला समोर दाखवते काय दिवस उगला काय माहिती. आजचे तर तब्येत ठीक नव्हती आणि इकून तिकून कसं तरी करून भाजी बनवली तर तिच्यात ते रिकामं काम झालं आहे. तर तुम्ही म्हणसान तुमचं लक्ष कुठं होतं, तर ही भाजी माझ्याकडनं नाही नाही पडलेली. मी व्यवस्थित शिजवली, फोडणी दिली, तिला बनवली, उकळवली, बंद केली आणि थंडी व्हायला गॅसवर ठेवली, गॅसवरच ठेवली आणि एका साईडला मी चपात्या करत होते. ते त्या पिल्लूला लागली होती भूक, तर पिल्लूचे पप्पा आले आणि त्याला ताटच लावत होते. त्यांच्या हाताने ते ताट झाकायला गेले तर त्या ताटाचा त्या कढईला धक्का लागला आणि ती कढई डायरेक्ट कलटीच खाली ना पूर्ण. एक टक्कासुद्धा ती भाजी उरली नाही की थोडंफार कसं तरी जेवण करतील म्हणून. पूर्णच्या पूर्ण फक्त चम्मचभर भाजी उरलेली कढईमध्ये, तुम्हाला दाखवते. एक तास तब्येत बरी नाही आहे आणि बघा काय पराक्रम होऊन बसला. नशिबात काही गोष्टी भेटायच्या नसल्या ना तर त्या अशा प्रकारे चालल्या जातात. काय करावं सांगा आता, काय करू काय. बरं झालं इथं हे बनवून ठेवलेलं होतं. एवढी छान आणि सुंदर भाजी बनवली होती मी, एवढी चांगली भिजलेली चवळी. तर ती काय गोष्ट आहे तुम्ही हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनवून राहा. आणि मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की आपल्या नशिबात कोणती गोष्ट आलेली आहे किंवा काय झालेलं आहे. तर तुम्हाला ते ऐकून कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. ओके, तर इथं ना मला मी खूप दिवस झाले, भरपूर दिवसापासून जॉबच्या शोधात होते.
जॉब बघत होते, पण दरवेळेस असं व्हायचं की हो सांगतो, हो सांगतो, हो कळवतो, हो कळवतो. भरपूर वेळेस असं झालं. पण आज माझ्या सकाळी एक गोष्ट घडली, तुम्ही तर ते समोर बघितलीच की ती काय घडलेली आहे. आणि मग ते झालं, त्याच्याहून तर थोडा मूड ऑफच झाला, तुम्ही तर बघितलंच. आणि मग त्याच्यानंतर आम्ही परत परतलो होतो घराकडे येण्यासाठी. तर हे इकडनं जाण्याआधी आम्ही एक काम केलेलं होतं. तर ते आम्ही कोणतं काम केलेलं आहे, मी एकदा एक दोन वेळेस कामा कामासाठी चौकशी केली होती. तर तिकडे फक्त निरोप येत होता की सांगतो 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 म्हणून. तर आज ना फायनली ते काम आपलं झालेलं आहे. तर ते काय काम आहे, तर ते आहे माझ्या कामाचं काम. तर ते आपलं काम फायनली झालेलं आहे आणि त्यांनी मला होकार दिलेला आहे की तुम्ही उद्यापासून जॉईनिंग होऊ शकता. मला तुमच्यासोबत हीच गोष्ट शेअर करायची होती. <clears throat> तर तुम्हाला माझी ही गोष्ट ऐकून कशी वाटली? तर पहिली गोष्ट तर नशिबात आपली नव्हतीच, आणि दुसरी गोष्ट ही अशी होती की त्या पहिल्या गोष्टीपेक्षा ह्या गोष्टीचा आनंद मला दुप्पट झालेला आहे. दुप्पट नाही, खूप दुप्पट असं वाटलं, सर्वच मिळालं मला. पहिली पहिली गोष्ट जी घडली ना तिचं थोडंसं दुःख कुठंतरी वाटत होतं, पण जाऊ द्या, ती तिच्यापेक्षा हा आनंद मला जास्त होत आहे. तुम्हाला काय वाटत आहे त्या का म्हणजे पहिली जी गोष्ट घडली आपल्यासोबत ती गोष्ट चांगली वाईट झालं का ते ते त्या त्या दुःखावरती मला कितपत तरी मोठं देवाने सगळ्यात चांगलं सुख दिलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. तर ते कामाचं फायनली झाल्यामुळे मी ना थोडंसं ड्रेसेस वगैरे आणायला गेली होती. तर मी तुमच्यासोबत ते ड्रेसेस शेअर करणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी ना शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर मला ते ड्रेस वगैरे तुमच्यासोबत शेअर करायचे होते, कारण की आता मला ना जॉबवरती घालून जाण्यासाठी एकही ड्रेस व्यवस्थित नव्हता आणि मला असं खूप विचित्रसारखं वाटायचं. तर मग मी नाही तर माझ्याकडे थोडेसे पैसे होते, तर मी ते पैसे घेऊन इथे एक सेल लागलेला होता छान असा. तर म्हटलं चला मी आता तुमच्यासोबत तो सेल शेअर करते आणि त्या सेलमधून मी कोणत्या प्रकारचे ड्रेस घेते किंवा ते ड्रेस कामावरती कसे वाटतील नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर नाही बरोबर वाटले तर मला नक्की सांगा, मी चेंज वगैरे करून आणेल. त्यांनी बोललं होतं की तुम्हाला जर वाटलं ना की नाही इकडं कम्फर्टेबल नाही वाटत आहे तर मग तुम्ही चेंजसुद्धा करू शकता म्हणे. ते तिथे बघू शकता अशा प्रकारचे. तर कोणते मला राऊंडच्या जे र रा राऊंडवाल्या घेरचे चांगले वाटणार का असं कटवाले, तर मला नक्की तुम्ही सर्वांनी कमेंट करून सांगा. तर आता इथे बघू शकता हा जो सेल आहे ना, मिस्टरांनी मला एक दोन वेळेस मागे पण बोलले होते की जास्त दूर जायचं काम नाही म्हणे, इथे आपल्या घराकडंच एक सेल आलेला आहे म्हणे, तिथून पण तू ड्रेसेस वगैरे हे करू शकते म्हणे. तर म्हटलं चला आता मी हे जे बनवलेले म्हणजे आता इथं आलेली आहे सेलमध्ये आणि तो तुमच्यासोबत पूर्ण सेलचं इथे मी शूट करायला लागली होती. तर तो मुलगा म्हणत होता तुम्हाला कशा प्रकारचे पाहिजे म्हटलं म्हटलं मला ना गोल घेरचेच पाहिजे म्हटलं, ते असे हे नका दाखवू म्हटलं असं की हे. मग मला कोणते छान दिसत आहे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि शेवटपर्यंत सगळ्यांनी ना व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत कनेक्ट राहा. इथे ना त्या प्ल प्लाझोसारख्या पॅन्टी आहे ज्या मी रोज व्हिडिओमध्ये घालते. तुम्ही कधी कधी बघितले असेल की माझ्या अंगावर तसे एकदम मोठ्या मोठ्या पॅन्टी असतात आणि मला त्याच अशा मोकळ्या पॅन्टी आवडतात. त्या लॅगेज वगैरे जास्त करून आता आवडत नाही आहे. तर मी ह्या वेळेस ना प्लाझो घेणार आहे. प्ला प्लाझो नाही घेणार आहे, सॉरी हां, नाही घेणार आहे मी. फक्त ह्यावेळेस मी टॉप्स वगैरे घेणार आहे. पण टॉप मी कशा प्रकारे घेणार आहे, गोल आंब्रेला साईजचे असतात ना ते घेणार आहे मी. तर तुम्ही ना माझ्यासोबत नक्की व्हिडिओमध्ये कनेक्ट राहा आणि मी कशा प्रकारचे व्हिडिओ हे करते तर तुम्ही ते नक्की शेवटपर्यंत बघा. तर आता मी नाही तर मिस्टरांना सांगितलं, म्हटलं थोडासा शूट वगैरे काढा. तर बघू आता मिस्टर कशा प्रकारे शूट करतात. तर तुम्ही बघू शकता त्यांनी इथं ना उलटा कॅमेरा पकडलेला आहे. त्यांना म्हटलं असं फ्रंटमधून नका घेऊ, कॅमेरा उलटा करा म्हटलं, बॅक करा. आणि तर त्यांना सांगितलं होतं कॅमेरा इथं हे करा म्हटलं, बॅक, आणि त्याला व्यवस्थित असं शूट करा म्हटलं. तर इथं ग्रीन कलरचा एक टॉप काढलेला आहे आणि पहिला एक तुम्ही बघितला का नाही काय माहिती, तुम्हाला मी तो दाखवते. तर माझ्यावरती दोन कोणते ड्रेस छान दिसत आहे नक्की मला कमेंट करून सांगा. तर हे ड्रेस छान वाटतील का कामावरती घालून जायला, नक्की मला कमेंट करून सांगा. मला आता घरी गेल्यावर समजेल किंवा कसे वाटतात काय. तर मग मी आता ना हे ड्रेसेस वगैरे काढलेले खूप छान आहे माझ्या पद्धतीने. तर मला वाटतात की आपण ज्या ठिकाणी जॉब वगैरे करणार आहे तिथं ना राऊंडचे ड्रेस असले ना छान राहील. कारण की कसं आहे स्कर्टवाले असले म्हणजे बरोबर नाही वाटत ते सगळं, तिथं येणारे जाणारे लोक असतात, बरोबर आहे. तर तुमच्या पद्धतीने तुम्हाला काय वाटतं, मी जे राऊंडवाले ड्रेस काढले ते छान आहे का वन स्कर्टवाले हे केलेले ड्रेस छान आहे, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हा जो माझ्या अंगावर तुम्ही बघताय ड्रेस तो मी माझ्या माहेराहून आणलेला आहे. आणि आता हे दादींच्या पद्धतीचं शूट चाललेलं आहे, तर थोडंफार जर चुकलं तर ॲडजस्ट करून घ्या. आणि सर्वांनी ड्रेस कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा. तर हा एक ड्रेस होता साडे साडेतीनशेचा एक ड्रेस होता. तर मी ते दोन ड्रेस घेतलेले होते. तर तिच्या एकावरती तर लॅगीज होती माझ्याकडे, एक नव्हती. तर परत मी ब्लॅक कलरचे घेतलेले आहे आणि परत तिथून ना थोडासा क चेंजेस वगैरे करून घेणार आहे मी. मला जर पटले नाही तर बघते तिथं कसं वाटतं ते हे केलं. आणि तुमच्यासोबत मी फोटो पण नक्की शेअर करेल, तर तुम्ही मला नक्की सांगा. मी ड्रेसेस वगैरे चेंज म्हणजे बदलून आणू का तेच ठेवू आपले, तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे ना आता फोनमध्ये पण थोडीशी बॅटरी बाकी होती, तर मी थोडं थोडाच व्हिडिओ शूट करणार आहे. आणि तुम्ही पण नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका की ड्रेस कसे वाटत आहे, काय वाटत आहे. आणि वरचे जे मला पसंत पडत होते ना, तर ते फक्त एक्सेलच होते आणि एक्सेल ड्रेस ना मला खूप फिट होतात, तेवढे फिट होतात ना बघायचं काम नाही.
हॅलो, हाय, नमस्कार. आता मला उद्या जायचं आहे जॉबला, तर मी तिच्यासाठी खरेदी केलेली आहे, कारण की ही खरेदी करणं महत्त्वाची होती. चला पुढे भेटू, दाखवते तुम्हाला मी काय खरेदी केली.
आणि हेच ते घेतलेले ड्रेस आहे. हे ड्रेस कसे वाटत आहे नक्की कमेंट करून सांगा. जॉबवर छान वाटेल का? मला तर वाटतं नाही. तुमचं काय मत आहे नक्की कळवा.